उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे 6 फुटापर्यंतच्या सर्व गणेश मूर्तींचं विसर्जन केवळ कृत्रिम तलावात करण्यात येणार आहे. तर 6 फुटांपेक्षा जास्त उंचीच्या मूर्ती नैसर्गिक जलस्रोतात विसर्जित करता येणार आहेत. त्यामुळे कृत्रिम तलाव व फिरत्या विसर्जन व्यवस्थेत वाढ करण्यात आलेली आहे. गेल्या वर्षीपेक्षा दीडपट जास्तीची विसर्जन व्यवस्था केली असून हरित विसर्जन ॲपही ठाणे महानगरपालिकेने तयार केले असल्याची माहिती महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिली आहे. राज्य उत्सवाचा दर्जा मिळालेला गणेश उत्सव यंदाही दरवर्षीच्याच उत्साहाने साजरा करूया. नागरिकांची कोणतीही गैरसोय होणार नाही याची काळजी घेऊन गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने उत्सव निर्विघ्नपणे साजरा करूया, असं आवाहन आयुक्त सौरभ राव यांनी केलेलं आहे. यावर्षी 23 कृत्रिम तलाव, 77 टाकी विसर्जन व्यवस्था, 15 फिरती विसर्जन केंद्र, 9 खाडीघाट विसर्जन व्यवस्था आणि 10 मूर्ती स्वीकृती केंद्र अशा एकूण 134 ठिकाणी विसर्जन व्यवस्था करण्यात आलेली आहे. खाडीघाट येथे फक्त 6 फुटाच्या वरील गणेश मूर्त्यांचं विसर्जन केलं जाईल, असंही आयुक्तांनी नमूद केलेलं आहे. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात गणेश मूर्ती विसर्जनाकरिता कृत्रिम तलाव आणि टाकी विसर्जनाकरिता टाकी विसर्जन व्यवस्था करण्यात आली असून उथळसर प्रभाग समिती, नौपाडा प्रभाग समिती, कळवा प्रभाग समिती, दिवा, मुंब्रा, माजीवडा तसेच लोकमान्य वागळे प्रभाग समिती अंतर्गत या संपूर्ण ह्याची नियोजन करण्यात आलेलं आहे. विसर्जनाच्या ठिकाणी 2 सत्रात मनुष्यबळाची व्यवस्था करण्यात येणार आहे. तसेच घाट विसर्जनस्थळी क्रेन आणि वाढीव बार्ज ठेवण्यात येणार आहेत. तरी गणेश भक्तांनी विसर्जनस्थळी नेमण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांना सहकार्य करावे, तसेच विसर्जनस्थळी देण्यात येणाऱ्या सूचनांचं पालन करावं, असंही आयुक्तांनी नमूद केलं आहे. हरित विसर्जन ॲपमुळे नागरिकांना त्यांच्या नजीकच्या परिसरात कुठे विसर्जन व्यवस्था आहे याची माहिती मिळणार आहे. तसेच ठाणे महानगरपालिकेने फिरत्या विसर्जन व्यवस्थेसोबतच तयार केलेले मार्गही दिले जाणार आहेत. तर नागरिकांनी हरित विसर्जन ॲपवर नोंदणी करावी, शासनाचे अनुपालन करण्यास सहकार्य करावे, असं आवाहन आयुक्त सौरभ राव यांनी केलं आहे.